Hi guys, Preranachi Duniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 12 जानेवारी, आता वाजलेले आहेत रात्रीचे 8:30 आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज आपल्या चॅनलवरती 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होणार आहेत. आता लाईव्ह काउंट मी चालू ठेवलेला आहे, तर सध्या 9,994 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि फक्त आता 6 सबस्क्रायबर्स बाकी आहेत. मी तुम्हाला लाईव्ह काउंट दाखवते. आणि पिल्लू माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, पिल्लू माझ्यासाठी खूप लकी आहे, कारण त्याचा जन्म जेव्हापासून झालेला आहे तेव्हापासून सबस्क्रायबर्स फटाफट वाढत आहेत. सो हे सबस्क्रायबर्स त्याच्यासाठी स्पेशली डेडिकेट. अँड मी तुम्हाला लाईव्ह काउंट दाखवते अँड बघा, सध्या 9,994 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. अँड बघू आता कधी होत आहेत 10,000 कंप्लीट.
आणि हा होता तो मोमेंट ज्यावेळी 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले. One of the best moment of my life असं म्हटलं तरी चालेल.
सो गाईज, फायनली आपले 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि मी खूप जास्त खुश आहे. इनफॅक्ट सगळे फॅमिलीमधले पण खुश आहेत. उद्या छोटंसं Celebration असेल, उद्या प्रभाकर पण येणार आहे, तर त्याचं आपण छोटंसं Celebration करू. अँड म्हणजे 1000 सबस्क्रायबर्सचं माझं एकेकाळचं स्वप्न होतं अँड आज 10,000 झालेले आहेत बघता बघता. बट त्याच्यामागे अपार मेहनत आहे. अँड अगोदर असं असायचं की कधी 100 होतील, कधी 200 होतील, जेव्हा मी चॅनल ओपन केलेलं होतं तेव्हा. आणि हे प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं आणि मी एकदम म्हणजे शून्यातून स्टार्ट केलेलं, विदाऊट गायडन्स, विदाऊट म्हणजे असं कुणी नव्हतं की जे मला प्रमोट वगैरे करेल. बट स्टील मी स्टार्ट केलेलं because मला आवड होती. अँड आज 10,000चा टप्पा कंप्लीट झालेला आहे. And thank you so much everyone, तुम्ही मला एवढं सपोर्ट केलेला आहे, माझ्या चॅनलला प्रेम दिलेलं आहे. अँड मला वाटत नव्हतं हा माइलस्टोन इतक्या लवकर कंप्लीट होईल, बट तो झालेला आहे. आपल्या चॅनलला अजून 2 वर्ष कंप्लीट व्हायचे आहेत, त्याच्या आधीच आपले 10,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. सो ही खूप चांगली अचीवमेंट आहे. अँड आता असे सबस्क्रायबर्स वाढतच जातील. आणि मेन म्हणजे मला एकदम सगळे हॅपीनेस एकत्र आलेले आहेत. सगळ्यात आधी तर पिलू आणि त्याच्यानंतर चॅनेलला 10,000 सबस्क्रायबर्स. सो खूप जास्त हॅपीनेस आहे. अँड हा असाच हॅपीनेस राहो आणि लवकरच आपल्याला सिल्वर बटनसुद्धा मिळो. I hope तो पण एक दिवस येईल की ज्यावेळी आपल्याला सिल्वर बटन मिळेल अँड 1 लाख सबस्क्रायबर्स होतील. So hopefully waiting for that day also. And उद्या तुम्ही बघा Celebration छोटंसं कसं असेल. अँड सपोर्ट करणाऱ्या सगळ्यांना thank you so much. Guys, next day and इकडे बघा कोण आहे. इकडे आहे प्रभाकर.
Hi.
तो दुपारीच आलेला आहे. सो आता आपण 10Kचं Celebration करणार आहे. माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये काय म्हणतात त्याला, मेन सपोर्ट कोणाचा आहे तर ह्याचा आहे. सो आता आपलं Celebration असणार आहे छोटंसं. सगळे फॅमिली मेंबर्स पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार आहेत आणि प्रत्येकाला आपण विचारणार आहे की त्यांना कसं वाटतंय माझ्या 10K झाल्याबद्दल. Celebration नंतर आपण विचारणार आहे. तर हे सगळं बघण्यासाठी तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
Congratulations for completing 10K.
Thank you so much. And माझी यूट्यूब जर्नी स्टार्ट करण्यामध्ये आणि चॅनल एवढं ग्रो करण्यामध्ये प्रभाकरचा पण खूप जास्त सपोर्ट आहे. So thanks to you also. And आता आपण छोटंसं Celebration करणार आहे सगळ्यांसोबत, तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
Thank you. हा,
सगळ्यात आधी thank you so much. आणि ह्या यूट्यूब जर्नीमध्ये सक्सेस होण्यासाठी फॅमिलीचा सपोर्ट खूप जास्त इम्पॉर्टंट असतो.
हे ते फोटो बघ.
जर तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट असेल तरच तुम्ही हे टार्गेट अचीव करू शकता. जे पण नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट करतील त्यांनी पण हे लक्षात ठेवा. सो मी आता प्रत्येकाची प्रतिक्रिया घेणार आहे की त्यांना कसं वाटतंय आणि प्रत्येकाचं जेव्हा मी चॅनल स्टार्ट केलं तेव्हा मत कसं होतं, तर हे पण तुम्ही जाणून घ्या. आणि हे सगळं बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा.
तर डॅडी, तुम्हाला कसं वाटतंय दीदीनं एवढं 10K subscriber complete केला तर कसं वाटतंय?
हे भैया हसायला लागले.
पहिल्यांदा तर माझा ह्या गोष्टीला विरोध होता.
पण सगळे अपलोड व्हिडिओ हे समाजाविषयी प्रसन्नता निर्माण करणारे असतात, शिकवण देणारे असतात, संस्कृती जपणारे असतात. त्यामुळं आता माझा विरोध मावळलेला आहे आणि माझ्या मुलगीला माझा पूर्ण पाठिंबा आहे, कारण तिनं लहानपणापासून कधीही अशी चूक केलेली नाही आणि ती जी मनात ठाणते ती करते. त्याबद्दल तिचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक वडील या नात्यानं अभिनंदन.
वा वा.
हा, एक नंबर वाटतंय. 10,000 सबस्क्रायबर आमच्या दिदुकलीची झाली, कष्टात केल्या तिनं, चांगलं झालंय, सगळ्यांचा सपोर्ट आहे, एक नंबरच काम झालंय आणि सगळ्यांनी पण हे लक्षात ठेवावं. हा?
तुम्हा तिघींना पण कसं वाटतंय?
आम्हाला छान वाटतंय. इथून एवढं जॉब करून, एवढं कष्ट करून एवढं केलं. आमच्या मुलीचं कौतुक आहे. नवीन क्षेत्रात तिनं काहीतरी नाव उज्ज्वल केल्यासारखं वाटतंय आणि ती नेहमीच तशी असते.
अभिनंदन, तू एवढे सबस्क्रायबर्स केलेस म्हणून, एवढ्या कष्टानं ह्याने केलंस, खूप हे आनंद झाला, खूप अभिमान वाटला तुझा, एवढ्या ह्याच्यातून तू केलंस. परत एकदा तुझं कॉंग्रॅच्युलेशन्स.
असंच तुमचे सबस्क्रायबर वाढून देत आणि असंच तुम्हाला सिल्वर डायमंड बटन भेटू दे.
वा वा. तर जिजू, तुम्हाला आता कसं वाटतंय? दीदीने एवढं मोठं असं अचीव केलंय गोल तिचा, तर काय वाटतंय?
पहिल्यांदा प्रेरणाला कॉंग्रॅच्युलेशन तिचे 10K झाल्याबद्दल. ज्यावेळेस तिने यूट्यूब चॅनल स्टार्ट केले तेव्हापासून मी बघतोय ती ज्याप्रमाणे एफर्ट्स आणि जेवढं ती त्यामध्ये एफर्ट्स टाकून करते त्याचं तिला आज फळ भेटलेलं आहे. आणि ज्यावेळेस आमचे 1K झाले होते त्यावेळेस आम्ही असंच बोलत होतो की 10K कधी होतील, कधी होतील, आणि फॉर्च्युनेटली आता लगेच झाले, लवकर एक वर्षामध्ये झाले. तर खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आणि असंच पुढं ग्रो करत राहू.
तर तुला कसं वाटतंय, दीदीनं एवढे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट केल्यात, एवढं छान म्हणजे हे केले, छान असं हे मिळवू शकल्या, तर कसं वाटतंय तुला?
मला वाटतंय खूपच छान. आमच्या पहिल्या घराण्यात माझी नात पहिल्यांदाच असं करू शकली, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला. अशीच तिची प्रगती व्हावी असं मला वाटते.
सो सगळ्यांचं शूट किट्टू मॅडमने घेतलेलं आहे. ही माझी काय म्हणतात व्हिडिओग्राफर आहे. <laughs> श्रेयात आले की माझे सगळे व्हिडिओज, रील्स ही शूट करत असते. सो आता आपण तिला विचारूयात की तुला काय वाटतंय की दीदीचे तुझे 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, because ती बघते मी शूट करताना, तिला माहिती आहे, जवळून माहिती आहे. सो तिला विचारूयात.
तर छान वाटतंय. मला माहिती आहे की व्हिडिओ बनवताना किती मेहनत लागते आणि ती दिदी, म्हणजे ती दिदी एवढी घेतीये, त्याला खूप कष्ट लागतं, एडिटिंग वगैरे खूप मेहनत असते आणि तू एवढा सगळं काम करून हे पण करतेस, त्यामुळे खूप छान वाटतंय. एवढं मोठं गोल तू अचीव केलेस, त्यासाठी congratulations.
Yes, thank you so much. Thank you Kittu. आणि हिचा पण यामध्ये वाटा आहे कारण की सपोर्ट असेल, म्हणजे जसं मी अगोदर पण म्हटलं, तरच तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला सपोर्ट लागतो. जसं जर मी शूट करते आणि जर मला शूट करायलाच कुणी नाही आहे, प्रत्येक वेळी स्टँडच यूज होईल असं नाही, तर ते किट्टू मला खूप हेल्प करते. किंवा काही थीम वगैरे आम्हाला करायची असेल तर त्यामध्ये पण किट्टू मला हेल्प करते. सो तुला पण माझ्याकडून thank you so much. So असं होतं छोटंसं सेलिब्रेशन. असं म्हणतात की आपला आनंद इतरांसोबत शेअर केला की तो द्विगुणितच होतो. सो तोच हा पर्पज होता सगळ्यांसोबत सेलिब्रेशन करण्याचा. अँड मेहनत, येस, मेहनत आहे. कुठली गोष्ट मेहनतीशिवाय होत नाही. फक्त एवढंच आहे की जेव्हा तुम्ही मेहनत घेता आणि तुम्हाला त्या मेहनतीचं फळ मिळतं, त्यासारखा दुसरा आनंद नसतो आणि तो आनंद ते जेव्हा अचीव होतं तेव्हाच भेटतो. सो मी खूप ग्रेटफुल आहे मनापासून. देव प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आतापर्यंत मी जी गोष्ट केली, ज्या गोष्टीमध्ये मी कष्ट केले, त्या गोष्टीमध्ये त्याचा आशीर्वाद होता म्हणूनच मला फळ मिळालं. प्रत्येक वेळी तुमचं लक पण असावं लागतं. खूप जगामध्ये लोक आहेत जे कष्ट करत असतात, पण कधी कधी थोडासा लकचा पण पार्ट लागतो तुमचे जे कष्ट आहेत ते त्याचं फळ मिळण्यासाठी. सो ते माझ्या बाबतीत आहे. गॉड्स चाइल्ड जे म्हणतात ते मला लहानपणापासून वाटत आहे. मी गॉड्स चाइल्ड का म्हणते हे एखादा कधी मी व्हिडिओ बनवेल तर नक्की सांगेन, बट मला ते नेहमी फील होतं. अँड वन्स अगेन सगळ्यांना thank you so much. Me grateful, blessed नेहमीच राहील. अँड ह्या नोटवरती मी हा व्लॉग थांबवते. तुम्ही माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. अजून आपल्याला खूप ग्रो व्हायचं आहे. काही सजेशन्स असतील तर ते पण तुम्ही नक्की द्या मला, because suggestions घेतले तरच मी इम्प्रूव्ह करेल. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी इम्प्रूव्ह करा, तर सजेशन्स नक्की द्या. आणि ह्या व्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. So thank you for the watching guys. Bye bye.